हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या पितृपक्ष पंधरवाडा सुरू आहे. पितृपक्ष पंधरवाडा भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होते. पितृपक्ष हा चातुर्मासाच्या काळात येतो. आपली भारतीय संस्कृती परंपरांमध्ये या पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. त्यातले त्यात यावर्षी वर्ष दोन हजार पंचवीसमधील पितृपक्ष जरा विशेष आहे, कारण या पितृपक्षामध्ये चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण दोन्हीही आहे. पितृपक्षाच्या सुरुवातीला चंद्रग्रहण आणि समाप्तीला सूर्यग्रहण लागणार आहे. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्धविधी करता येईल की नाही अशी शंका बऱ्याच लोकांच्या मनात निर्माण झालेली असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण आहे, मग श्राद्धविधी करता येईल की नाही, तर्पणविधी करता येईल की नाही याबद्दलची माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. म्हणजे अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण येत असल्यामुळे आपल्याला श्राद्धविधी करता येईल की नाही याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षामध्ये आपण जे आपले मृत पूर्वज आहेत त्यांचे श्राद्धविधी करतो, त्याचबरोबर पितृदोष दूर करण्यासाठी उपाय करत असतो. पितृपक्षातील प्रत्येक तिथीचं एक वेगळं असं महत्त्व आहे. या पितृपक्षामधील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो तो म्हणजे सर्वपित्री अमावस्येचा दिवस. सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. त्यानंतर पितृपक्ष संपत असतो. सर्वपित्री अमावस्येबद्दल तुम्ही अनेक कथा, मान्यता ऐकलेल्या असतील. सर्वपित्री अमावस्येबाबत एक वेगळीच भावना जनमानसात असल्याचे पाहायला मिळते. पितृपक्षातील शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्येचा दिवस. ही अमावस्या विशेष मानली जाते. वर्षात येणाऱ्या सर्व अमावस्यांमध्ये सर्व अमावस्यांमध्ये ही जी सर्वपित्री अमावस्या आहे हिला महत्त्वाचं स्थान आहे. पितृपक्ष सुरू झाला की वद्य प्रतिपदेपासून प्रत्येक दिवशी श्राद्ध, तर्पण विधी केले जातात. आपल्या कुटुंबातील व्यक्ती ज्या तिथीला गेलेली असेल त्या तिथीला त्यांचं स्मरण केलं जातं, श्राद्ध तर्पण विधी केला जातो. समजा तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती पंचमी षष्ठी तिथीला केली असेल तर पितृपक्षामध्ये त्या व्यक्तीचं पंचमी तिथीला किंवा षष्ठी तिथीला श्राद्धविधी केला जातो, तर्पण केलं जातं, त्यांचं नामस्मरण केलं जातं. श्रद्धापूर्वक केल्या जाणाऱ्या पूर्वजांच्या स्मरणाला श्राद्ध म्हटलं जातं.
पितरांचे, पूर्वजांचं स्मरण करून श्राद्धाच्या दिवशी आपण नैवेद्य बनवतो. पितरांचा स्वयंपाक हा मोठा असतो, बऱ्याच पदार्थांचा समावेश त्या नैवेद्यामध्ये असतो आणि ते ताट भरून आपण पूर्वजांच्या नावाने ठेवतो, त्यामुळे आपले पूर्वज देखील प्रसन्न होतात. तर भाद्रपद महिन्यातील सर्वपित्री अमावस्या एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर ही अमावस्या शनिवारी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला उत्तर रात्री बारा वाजून सहा मिनिटांनी लागणार आहे आणि रविवारी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला उत्तर रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. त्याचबरोबर या दिवशी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला खंडग्रास सूर्यग्रहण देखील आहे. आपल्या पंचांगानुसार आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन पद्धत आहे, त्यामुळे सर्वपित्री अमावस्येचं श्राद्ध आपल्याला एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसलाच करायचं आहे. या दिवशी सूर्यग्रहण आहे. भाद्रपद अमावस्या म्हणजेच सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्येला आपण श्राद्ध करतो, तर्पण करतो, यांना महत्त्व देखील सांगितलेलं आहे. ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षामध्ये पितरांसाठी काहीच केलेलं नसेल, वर्षभर पितरांसाठी कोणतीच सेवा केलेली नसेल किंवा पितृपक्षामध्ये देखील श्राद्धविधी केलेला नसेल, तर त्याने फक्त सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी जरी श्राद्धविधी केला, तर्पणविधी केला तरी देखील पूर्वज प्रसन्न होतात, पितृ प्रसन्न होतात, आशीर्वाद देतात. संपूर्ण पितृपक्षामध्ये किंवा वर्षभरात तुम्ही आपल्या पूर्वजांच्या नावाने काही दान केलेलं नसेल किंवा पितृपक्षामध्ये तुम्ही एकाही तिथीला किंवा त्यांची जी तिथी असेल त्या तिथीला श्राद्ध घालू शकले नसाल किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्तीच्या निधन नेमका केव्हा झालं किंवा आजारपण, बदली किंवा तुम्ही कुठे बाहेर गेलेले आहात, अशा कारणांमुळे तुम्ही पूर्वजांच्या नावाने श्राद्ध करू शकले नाहीत, तर असे सर्वजण या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी त्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध करू शकतात. त्याचबरोबर ज्यांचं निधन पौर्णिमा, अमावस्या आणि चतुर्दशी या तिथींना झालेलं असेल तर त्यांचं श्राद्ध देखील सर्वपित्री अमावस्येला करता येतात. तर यावेळी कावळा, गाय, कुत्रा यांना आपल्याला घास द्यायचा असतो असं देखील सांगितलेलं आहे. पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता करण्यासाठी आपल्याला श्राद्ध आणि तर्पणविधी करायचे असतात.
आता सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्धविधी कसा करायचा याबद्दल मी या अगोदर एका व्हिडिओत माहिती सांगितलेली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्धविधी कसा करायचा याची माहिती तुम्हाला मिळेल. आता नेमकं काय झालं आहे, यावर्षीची जी सर्वपित्री अमावस्या आहे त्या दिवशी खंडग्रास सूर्यग्रहण आहे. तर या काळामध्ये आपल्याला श्राद्ध करता येईल का, तर्पणविधी करता येईल का? सूर्यग्रहण हे नेहमी अमावस्येलाच होते. सूर्यग्रहणामध्ये काय होतं, सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र येतो आणि पृथ्वीच्या ज्या भागावर विरळ सावली पडते तिथे जे लोक राहतात तर त्यांना सूर्यग्रहण दिसते. आता दोन हजार पंचवीसमधलं खंडग्रास सूर्यग्रहण जे आहे आता या त्या अमावस्येला, ते सूर्यग्रहण सिंह राशीत असणार आहे. आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सर्वपित्री अमावस्येला लागणारा खंडग्रास सूर्यग्रहण रात्रीचे होणार आहे, त्यामुळे ते आपल्या भारतामध्ये बघितले जाणार नाही. म्हणूनच सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्धविधी करताना किंवा तर्पणविधी करताना आपल्याला सूतक पाळ नियम पाळण्याची गरज नाही आहे. सूर्यग्रहण भारतात दिसणार नसले तरी आपण जेव्हा विधी करणार आहात तर सूर्याकडे प्रत्यक्षात बघायचं नाही आहे असं काहींनी सांगितलेलं आहे. या दिवशी आपल्या पूर्वजांना आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचे श्राद्ध पूर्ण विधिपूर्वक आपण करायचे आहे. असं म्हणतात की पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज असतात ते पृथ्वीवरती येत असतात, त्यामुळे या दिवशी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचा पृथ्वीवरचा शेवटचा दिवस असतो. त्यामुळे तुम्ही पितरांच्या तिथीला जरी श्राद्धविधी तर्पणविधी केलेले असेल तरी देखील सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही पुन्हा पितरांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्धविधी तर्पणविधी नैवेद्य करू शकता. त्यामुळे पूर्वज प्रसन्न होतात, पूर्वजांची कृपा आणि आशीर्वाद कायम आपल्यावरती राहतात. श्राद्ध पूर्ण नियमाने करायचं आहे. पितृपक्ष पंधरवाड्यात पितरांच्या तिथीला जर तुम्ही पूर्ण नैवेद्य बनवलेला असेल तरीही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही पितरांसाठी दही भाताचा नैवेद्य बनवू शकता. दही भाताचा नैवेद्य बनवून तो तुम्ही कावळ्याला किंवा कुत्र्याला खाऊ घालू शकता. तुमची मुलं बाळं सतत चिडचिड वगैरे करत असतील तर त्यांच्यावर देखील तुम्ही दही भाताचा उतारा करून घेऊ शकता. तर मंडळी, अशा पद्धतीने सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी खंडग्रास सूर्यग्रहण आहे तर मग आपण श्राद्धविधी करू शकतो, कारण हे ग्रहण रात्रीचं होणार आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्या शेजारी बेल आयकॉन आहे, त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.